सर्वप्रथम संयुक्तकृत महापारेषण, महावितरण, महानिर्मितीमधील ज्या ट्रेड युनियन आहेत 7, त्यामधील सर्व पदाधिकारी यांनी जो ह्या आंदोलनाचा जो जो नियोजन केलेलं आहे आणि या आंदोलनाचं नियोजनाचं मुख्य कारण आहे की महावितरण कंपनी क्षेत्रात समान दर वीज परवाना जे अदानी असेल, टोरंटो असेल, मग पुणे असेल, भांडूप असेल, नागपूर असेल, औरंगाबाद असेल, जिथं मोठं कमर्शियल पॉकेट आहे, प्रॉफिट सेंटर आहे, महावितरणचं प्रॉफिट सेंटर आहे, अशा ठिकाणी खाजगीकरणाचा घाट घातला आहे, त्याच्या विरोधात आमचा संप आहे. त्याचबरोबर महावितरणमधली जी नवीन उपकेंद्र होतात तिथं प्रत्यक्ष नोकर न भरता ही सुद्धा काही लोकप्रतिनिधींच्या खाजगी कंपनी आहेत त्यांना चालवण्यात देण्यासाठीचा जो घाट घातला आहे, काहीतली त्यातली सबस्टेशन त्या लोकप्रतिनिधीच्या कंपनीनं चालवाय दिली, त्याबद्दल आमचा रोष आहे. त्याचबरोबर महापारेषणमध्ये 200 कोटीच्या वरचे प्रोजेक्ट आहेत ते भांडवलदारांना चालवण्याच्या दृष्टीनं जो सरकारचा घाट घातलेला आहे त्याच्या विरोधात आम्ही संपावर उतरला आहे. त्याचबरोबर जे महानिर्मितीमध्ये स्मॉल हायड्रो आहेत, जे काही शासन मालकीचे आहेत, जे धरणं आहेत, जे स्मॉल हायड्रो आहेत ते शासन मालकीचे आहेत आणि ते शासन मालकीचे स्मॉल हायड्रो हे खाजगी रिनोव्हेशनच्या नावाखाली खाजगी भांडवलदारांना देण्यात आलं आहे. कारण की त्या जनरेशनचं 50 पैसे आणि रुपया युनिटनं जे वीज निर्मिती होणार आहे ती खाजगी भांडवलात देऊन त्या कोण जादा दरानं खरेदी करण्याच्या दृष्टीनं जो प्रयत्न चाललेला आहे त्याच्या विरोधात आमचा संप आहे. आणि त्याचबरोबर काही कंत्राटी कामगार असतील, या कंत्राटी कामगारांना कामावर न घेता आत्ता जो सगळ्यात महत्त्वाचा मोठा ज्वलंत प्रश्न महावितरणमधला आहे तो रिस्ट्रक्चरिंग. या रिस्ट्रक्चरिंगच्या नावाखाली कामगार कपात हा सगळ्यात मोठं संकट या महावितरण आहे. आज बरेचसेच लोक, बरेचसेच तरुण वर्ग बेरोजगार आहे आणि अशा बेरोजगारीच्या अवस्थेमध्ये असणाऱ्या नोकऱ्या गमावण्याची वेळ आमच्यावर आलेली आहे. 2,500 ते 3,000 लोकांना एक्सेस सरप्लस म्हणून जर दाखवत असेल आणि अशा पद्धतीचा जर प्रशासन रिस्ट्रक्चरिंगचा डाव मांडत असेल, त्यामुळं या कंपनी.